मायबाप कांदा उत्पादक शेतकऱ्यांवर अन्याय करणाऱ्या भाजपला लोकसभा निवडणुकीत धडा शिकवून मोदींचं गर्वहरण करण्याचं काम बळीराजाने केलंय. परंतु निगरगट्ट सरकारने कांद्याच्या बाबतीत कुठल्याही ठोस भूमिका घेण्याऐवजी मोदी सरकारने शेतकरी विरोधीच निर्णय घेतलेत. कांदा उत्पादकांना दिलासा देण्यासाठी केंद्र सरकारने नाफेड व NCCF या दोन संस्थांमार्फत राज्यात 155 केंद्रांवर कांदा खरेदी सुरू केली. जिल्ह्याच्या ठिकाणी नाफेडद्वारे कांद्याचे रोजचे विक्री दर ठरवले जात होते. मात्र पुढे वाणिज्य मंत्रालयाकडून आठवडाभरासाठी कांद्याचे दर ठरवून देण्यात आले. परंतु बाजार समित्यांच्या तुलनेत सुमारे 500 रुपये कमी दराने कांदा या केंद्रांवर खरेदी होत असल्याने कांदा उत्पादक शेतकऱ्यांकडून रोष व्यक्त करण्यात येतोय. वाणिज्य मंत्रालयाकडून कांद्याला आठवडाभरापासून 2105 रुपये दर दिला जातो, तर बाजार समितीत हाच दर 2600 ते 2700 रुपये प्रति क्विंटल दराने दिला जात आहे. या संदर्भात डोका म्हणजे डिपार्टमेंट ऑफ कन्झ्युमर अफेअर्स हा विभाग आठवड्याला कांद्याचा दर ठरवणार आहे. डोकाने ठरवून दिलेल्या दराने नाफेड कांदा खरेदी करणार. मात्र डोका ही दर ठरवण्याची व्यवस्था ही वेळखाऊ असल्याने कांदा उत्पादक शेतकऱ्याचं चोहो बाजूने मरण करण्याचं काम मोदी सरकारने केलेलं आहे. त्यामुळे लोकसभेप्रमाणे आता विधानसभेतही राज्यातील महायुतीला कांदा उत्पादक आपल्या मतदानातून धडा शिकवल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, हे मात्र नक्की.
आणखी एक मोठी बातमी आहे अकोल्यामधून. अकोल्यामध्ये शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला. बियाणे विकत मिळत नसल्यानं आंदोलन करण्यात आलं आहे, तर बियाण्यांचा काळा बाजार रोखण्याची मागणी या शेतकऱ्यांनी केली आहे. अकोल्यामध्ये सध्या एका विशिष्ट कंपनीच्या कपाशीच्या बियाण्यांसाठी शेतकऱ्यांना पायपीट करावी लागतीये. शेतकरी आपल्या पसंतीच्या कापसाच्या बियाण्यांसाठी सध्या रात्रीपासून कृषी सेवा केंद्रासमोर रांगा लावतायत. बियाणं मिळत नसल्यानं शेतकऱ्यांचा संयमाचा बांध फुटलेला आहे. रात्रीपासून विविध दुकानासमोर रांगेत उभे राहून सुद्धा बियाणं मिळत नाहीये. त्यामुळे सुमारे 12 गावातल्या शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला. बियाण्याची कृत्रिम टंचाई निर्माण केली जात असल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केलाय. जर जादा दरानं सुद्धा बियाणं विकल्या जात असल्याचा आरोप या ठिकाणी शेतकऱ्यांनी केला आहे.